भारतापुरता बघायला जाल, हे जे 1860मध्ये ज्यावेळी खरं म्हणजे एक इंग्लंडमध्ये कापूस जो यायचा तो आयात व्हायचा अमेरिकेकडून आणि सगळा कापूस अमेरिकेतल्या कापसाची क्वालिटी चांगली होती, त्यामुळे तो तिकडनं आयात व्हायचा. पण ज्यावेळी अमेरिकेत यादवी सुरू झालं 1961मध्ये, तर त्या यादवीच्या काळात तिकडची निर्यात बंद झाली. त्यामुळे ब्रिटनने सांगितलं की संपूर्ण कापूस भारताकडनं घ्या आणि भारत हे कापूस निर्यात करायचं एक केंद्र बनलं. त्यामुळं अनेक लोकांना ब्रिटिश लोकांनी इथं कर्ज दिलं, लोन दिलं. त्यामुळे सावकारांनी इथल्या शेतकऱ्यांना दिलं आणि शेतकऱ्यांनी, तुम्हाला माहिती आहे, विदर्भाची जमीन आणि हवामान एक कापसाला पोषक असल्यामुळे तिथं जास्त कापूस निर्माण व्हायला लागला. त्यांनी इतर कडधान्याकडे, इतर उत्पादनकडे न बघता सगळ्यांनी कापसाचं उत्पादन सुरू केलं. त्या काळात कापूस गेला. पण नेमकं 1965 साली 9 एप्रिलला ज्यावेळी यादवी थांबली अमेरिकेतली, त्यावेळी तिकडनं कापूस निर्यात सुरू झाली आणि कापूस निर्यात सुरू झाल्यामुळे भारताची निर्यात बंद झाली आणि भारतात संपूर्ण शेतकरी वर्ग अडचणीत आला. आणि त्या काळामध्ये मात्र या सावकारांनी भरमसाठ व्याजदराने त्यांना कर्ज दिलं. व्याज देताना पण, व्याजाची आकारणी करताना पण फसवणूक केली गेली. 100ला 20% म्हणायचं, कर्ज देताना 20 रुपये कापून 80 रुपये हातात द्यायचे. 80 रुपयाला 20 म्हणजे 100ला 25% कर्ज झालं. अशा प्रकारे त्यांच्या जमिनी तारण ठेवायच्या. त्यावेळी 1856मध्ये बघायला जाल तर जवळजवळ एक 4000 एकर जमीन सावकारांकडे तारण होती आणि 1874मध्ये ती 10,000 एकरपर्यंत गेली. त्यामुळे प्रत्येक शेतकरी हा सावकारांच्या जाचात नागावला गेला होता, प्रत्येक शेतकरी. आणि नेमका पहिल्यांदा शेतकऱ्यांनी या सावकारांवर सामाजिक बहिष्कार टाकला सुरुवातीला, की यांचं कोणीच काम करायचं नाही, मग यांची दाढी करायची नाही, कटिंग करायची नाही, यांचं धोबी धुणं धुवायचं, मग काहीच करायचं नाही. सावकारांना सामाजिक बहिष्कार टाकला. पण त्या सामाजिक बहिष्काराचा काय परिणाम होईना म्हणून मी ते एक विशिष्ट दिवस आहे 12 मे, 12 मे 1875ला सुपं गाव आहे, तिथे एक बाजार भरला होता आणि त्या बाजारामध्ये उद्रेक झाला. आणि उद्रेक झाला, या शेतकऱ्यांनी सावकारांवर हल्ले केले, त्यांना मारहाण झाली, त्यांच्या घरांवर हल्ले केले, घरं जाळण्यात आली, वह्या पुस्तकं जाळण्यात आली. आणि मग त्याच्यानंतर खरं त्या काळात नेमकं पहिले सशस्त्र क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके हे त्याच काळामध्ये ब्रिटिशांवर हल्ले करायचे, सावकारांवर हल्ले करायचे. त्यामुळे दोघांचा उद्देश सेम असल्यामुळं काही काळ वासुदेव बळवंत फडकेंनी या दख्खनच्या उठावाचं नेतृत्व केलं. त्याच्यानंतर एक न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी पुण्यामध्ये एक पुणे सार्वजनिक सभा नावाची एक संस्थेचं आयोजन केलं होतं आणि त्या संस्था म्हणजे पब्लिक आणि सरकार यांच्यामध्ये दुवा होती. हे लोकांचे प्रश्न ही संस्था सरकारपुढं मांडायची. या दख्खनच्या उठावानंतर हे शेतकऱ्यांचा प्रश्न पहिल्यांदा या महादेव गोविंद रानडे न्यायमूर्तींनी सरकारसमोर मांडला. त्यानंतर डेक्कन राईट कमिशन नेमलं गेलं. त्यानंतर ॲग्रिकल्चर ॲक्ट आला. आणि त्याच वेळेला पहिल्यांदा विधिमंडळामध्ये सहकारी कृषी बँक, सहकारी कृषी बँक ही शेतकऱ्यांकरता कर्ज देण्याकरता बँकेचं विधेयक आलं. पण त्याकडे सरकारने त्या स्टेट सेक्रेटरी त्याला विरोध केल्यामुळं ते झालं नाही. परंतु नंतर हळूहळू एक सहकाराची कल्पना उदयाला आली. त्यावेळी युरोपमध्ये एक सरकाराची कल्पना उदयाला आली होती, तिथं छान चाललं होतं. मग मद्रास राज्याने त्यांचे फेडरिक निकोल्सन म्हणून त्यांचे अधिकारी होते, त्यांना मद्रासला पाठवलं अभ्यास करायला. आणि त्यांनी आल्यानंतर त्यांनी रिपोर्ट दिले एक 1895मध्ये वगैरे 2 रिपोर्ट दिले. आणि त्या अहवालावर पहिल्यांदा 1904 साली भारतामध्ये सहकार कायदा स्थापन झाला. आणि त्यानंतर सहकार कायद्याच्या अंतर्गत अनेक पतसंस्थांचा उदय झाला. ही बँक जी माझी स्थापन झाली तिचा पण उदय 1906 साली आहे. माझे जे आजचे संस्थापक आहेत विठ्ठलजी ठाकरसी आणि लल्लूभाई सामळदास या दोघांनी मिळून त्या काळामध्ये मुंबई अर्बन क्रेडिट सोसायटी म्हणून स्थापन केली. तिचं रूपांतर नंतर मुंबई जिल्हा बँकेमध्ये झालं आणि 1960 साली ज्यावेळी महाराष्ट्र स्वतंत्र राष्ट्र झालं तिचं रूपांतर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेमध्ये झालं. त्यामुळे बँकेचा इतिहास पण 115 वर्षाचा इतिहास आहे. त्यामुळे नची केळकरांनी कॉस्मस बँक स्थापन केली 1906 साली. त्या त्या लोकांनी त्या त्या काळच्या दिग्गजांनी या पतसंस्था सुरू केल्या, आर्थिक संस्था सुरू केल्या की जेणेकरून सावकारांकडे न जाता या सहकारामध्ये अनेक लोकांनी एकत्र येऊन कॉमन हॉटस्पॉटमध्ये पैसे टाकून आपापल्या गरजा भागवून घेण्याकरता या संस्था सुरू झाल्या. त्यामुळे इतिहास हा खूप मोठा आहे.